गुरांना किंवा पाळीव प्राण्यांना दोरीने बांधून आपण अनेकदा ठेवलेलं पाहिलं असेल, पण कधी कावळ्याला दोरीनं बांधून ठेवलेलं पाहिलंय? कावळ्याच्या सततच्या कावकावला वैतागून एका व्यक्तीनं चक्क कावळ्याला दोरीनं बांधलं. यानंतर जे घडलं कुणी कल्पनाही केली नसेल. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. काही सेकंदातच या भागात शेकडो कावळे घिरट्या घालू लागले, त्यामुळे संपूर्ण परिसर कावळ्यांच्या आवाजाने त्रस्त झाला. काय आहे नेमकी घटना? हैराण करणारा व्हिडिओ आंध्र प्रदेशमधल्या आंबेडकर कोनसीमा जिल्ह्यातील ताटीपाका भागातल्या दैनिक बाजारातला आहे. इथल्या एका चिकन शॉप मालकानं कावळ्याच्या आवाजाला कंटाळून कावळ्याला चक्क दोरीनं बांधलं. पण काही क्षणातच संपूर्ण बाजारावर शेकडो कावळ्यांनी घिरट्या घालायला सुरुवात केली. एका कावळ्याच्या आवाजाला वैतागलेल्या दुकान मालकाला शेकडो कावळ्यांची कावकाव ऐकावी लागली. कावळ्यांचा गोंगाट इतका वाढला की त्याच्या आवाजाने बाजारातील इतर दुकानदारांनी लोक अक्षरशः त्रस्त झाली. सर्वांनी अखेर मिळून चिकन शॉपच्या मालकाला बांधून ठेवलेल्या कावळ्याची सुटका करण्याची विनंती केली. दुकानदारानं जशी त्या कावळ्यांची सुटका केली तसं आकाशात घिरट्या घालणारे कावळे अचानक गायब झाले. वातावरण आधीसारखंच सामान्य झालं.